आहे जे शासनाचं आहे की तुम्हाला आधी पहिल्यांदा कुठलाच अधिकार नाही. भूमी अभिलेखला कायद्यात कायद्याला अधिकार आहे, कोर्टाला अधिकार आहे, दिवाणी न्यायाला. एक गोष्ट लक्षात घ्या, संपूर्ण क्षेत्र जेव्हा तुम्ही काही भाग हिस्सा एखाद्याने विकला, समजा मी विकला, यांनी हे माझे तीन सगळे सामायिक आहेत, यांनी नाही विकला, तर त्यांच्यावर कुटुंबातला जर समजा विक्री ज्याला आपण करतो हा जर परप्रांतीय असेल किंवा त्रयस्थ असेल तर दिवाणी कोर्टाच्या वाटपाच्या आदेशाशिवाय या त्रयस्थ व्यक्तीला आपण त्या जमिनीचा ताबा घ्यायला देऊ शकत नाही. मुद्दा समजतोय?
हम्म.
आम्ही सामायिक आहोत, मला एकाला विकायची आहे, माझा हिस्सा ठरलेला नाही, माझे स्वतंत्र सातबारा झालेला नाही, धडवाटप झालेलं नाही, आणि जर माझ्या परप्रांतीयाला विकायचं आहे, त्रयस्थ माणसाला विकायचं आहे, तर मी तो दिवाणी कोर्टाच्या न्यायालयाच्या आदेशाशिवाय त्या ठिकाणी विकू शकत नाही, हे करू शकत नाही, ताबा देऊ शकत नाही.
हो हो.
आज तुम्ही तो ताबा त्या ओरिजिन कंपनीला दिलेला आहे. अंडरलाईन केलेत ना, हे तुमचंच पत्र आहे. हे कोण आहे इथे पाठी?
हम्म.
हे कोण अधिकारी आहे? दुय्यम निबंधक.
जनमाहिती जनमाहिती अधिकारी.
हा, आणि त्यांचं जे पत्र आहे, या पत्रावर जिथं मी अंडरलाईन केलं तुम्ही वाचा, अंडरलाईन केलेल्या प्रश्नाचं मला उत्तर द्या. सामायिक सामायिक मिळकतीमध्ये साहेब हिस्से ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये.
तुम्हाला माहित आहे तुमचं डिपार्टमेंट कसं मोजणी करतात, काय करतात? ऐका. नाही. ऐका, मोजणीचे अधिकार आम्हाला हे मान्य करता.
नाही ना, तुम्ही गेलात कसे? या सगळ्या गोष्टीची पूर्तता न करता तुम्ही गेलात कसे?
गेलात कशामुळे? बघा, सातबारा नाव आहे त्या सधारकाचं, सधारकांचं म्हणजे ज्यांनी अर्ज केला त्यांचं नाव आहे, बरोबर, त्यांचं नाव आहे, त्यांनी मोजणी मोजणी फी भरली, त्यांनी मोजणी फी भरल्या भरल्यानंतर नियम नियमानुसार आम्ही जातोच ना मोजणीला.
कोणाचं? दोन मिनिटं. हा हा कोणाचं? ते त्रयस्थ आहेत ना. हो, ते त्रयस्थ आहेत, हो, ते परप्रांतीय आहेत साहेब. ते तो त्या कुटुंबातलं नाही आहे. संदेश पारकर आणि भावाबरोबर नाही आहे व्यवहार, समजून तर घ्या.
हा तो नंतरचा भाग आहे. ऐ- ऐका ना, मी सगळं समजून घेतो, पण माझी भूमिका मला मांडू द्या ना.
तो त्रयस्थ बरोबर व्यवहार आहे. सांगा सांगा, मांडा, चुकीची मांडू नका. चुकीची ऐकायला मी आलेलो नाही.
चुकीची नाही आहे, जे जे काय आहे ते नियमानुसार.
मग ते सांगतो, कायद्यातच सांगतो.
ऐका, कायद्यानुसार कसं आहे माहिती आहे का, सातबारावर त्यांचं नाव.
मला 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 हे वाचा. पण मोजणीच्या करण्यापूर्वीच्या ज्या पूर्तता आहेत ना, त्या पूर्तता आपण केल्यात का?
हो, केला ना अर्ज भरून, मोजणी अर्ज भरून घेतला, मोजणी फी भरून घेतली.
नाही ना, नाही. हो, तुम्ही एका माणसाची घेतली हो, जो कोण जैन गुप्ता जो कोण आहे ना परप्रांतीय, त्याची घेतली आहे ना, मग स्थानिक लोकांची का नाही घेतली?
अ, अहो, ते मग सगळ्या सधारकापैकी एक ए- एकच अर्ज भरणार ना, एकच अर्जदार राहतो ना.
हो, पण त्या हो त्यांची का नाही घेतली? तो भोगवटार आहे, तो स्थानिक ग्रामस्थ नाहीये.
हे बघा, गावकऱ्यांनी जर गावकऱ्यांनी जर मोठीचा मोजणी अर्ज भरला त्याच्यानुसार मी कारवाई करेल, असं काही नाही.
ऐका ऐका, साहेब पोट हिस्सा कसा होणार? पहिला आधी पोट हिस्सा कसा होऊ शकतो? त्याची नाही नाही त्याचा नकाशाच नाही, सरकारी सर्व मोजणीचा नकाशाच नाही, त्याचा पोट हिस्सा कसा होऊ शकतो?
संमती होतो ना,
काय साहेब तुम्ही आम्हाला काय काय नाही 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 पहिला पहिली पूर्ण याची पूर्ण नकाशा व्हायला पाहिजे.
संमती असेल तर होऊ शकतो ना सर. अहो, पण संमतीचं प्रकरण तहसीलदारला दाखल केलं पाहिजे ना त्या.
तुम्हाला नाही,
ऐका.
ऐका
प्रोसिजर माहिती आहे, पाठ होता मग.
तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही कसे काय गेला?
ऐका ऐका, आम्ही मोजणीसाठी गेलो.
नाही, तुम्ही तुम्हाला आणेवारीच्या आणि हिस्सेदाराचा भूमी लेखला अधिकार नाही, वाटणीचा नाही अधिकार.
हा, मोजणीसाठी ठीक आहे,
कोर्टाचा निर्णय दोन हजार तीनचा काढा निर्णय. कशा काय जाता तुम्ही?
कसे काय म्हणजे
तुम्ही करू शकत, मोजणी
तुम्हाला अधिकार नाही ना,
अधिकार आहे,
करू शकता पण तुम्ही हक्क
तुम्ही जाता कसे?
आम्हाला मोजणी अधिकार आहे.
ठरवू शकत नाही.
तुम्हाला हिस्से हिस्से ठरवण्याचा, पोट हिस्से ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
मोजणीचा अधिकार तुम्हाला आहे, तुम्हाला पोट हिस्सा ठरवण्याचा अधिकार नाही. नाही, मोजणीचा अधिकार तुम्हाला आहेच ना,
आम्ही ठरवलेली
आणेवारीचा आणेवारीचा हिस्सा तुम्हाला अधिकार नाही.
तेवढा तुमचं डिपार्टमेंट
आम्ही
कोर्टाचे अधिकार तुम्ही कसे काय वापरता?
दिवाणी कोर्टाची आम्ही अधिकार वापरत नाही.
काही वापरूच शकत नाही.
आम्ही फक्त मोजणी करतो.
नाही, तुम्ही तुम्ही आणेवारी हिस्सेवारी
मोजणी झाल्यानंतर आम्ही तहसीलकडे पाठवत असतो.
तुम्ही कसं पाठवणार?
तहसीलनी मंजुरी दिली.
करू शकत नाही.
ऐका ऐका,
आम्ही आहोत त्या जिल्ह्यात, ते बाहेर आम्हाला बघावं लागेल. नाही दहा वर्षात सिंधुदुर्गातनं आम्ही बाहेर जाऊ. गेल्या दहा वर्षातली या तालुक्यातली आणि या मतदारसंघातली काय काय प्रकरण आहेत ती पण मला पाहिजे.
आम्ही काढणार आहोत जनतेचा अधिकार.
मला पाहिजे. आम्ही आता भांडण सोडणार नाही, नाहीसे करून टाकतील. आम्ही काही गप्प बसणार नाही. आमची लढाई प्रशासनावर आहे आणि तुमच्या सगळ्या अधिकारी जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ईडीची चौकशी लागली पाहिजे सर सगळ्यांवर. किती पैसे घेतलेत या प्रत्येकाकडनं हे तपास झाला पाहिजे आणि जो दोषी आहे त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे. ही स्पष्ट भूमिका आमची आहे. आणि भूमी अभिलेखचा रोल हा पूर्ण चुकीचा आहे, पूर्ण चुकीचा आहे भूमी अभिलेखचा, शंभर टक्के चुकीचा आहे, शंभर टक्के.
दोषीवर तर ऍक्शन झालीच पाहिजे. नाही होत. आमचा रोल आमचा रोल काय काही चुकीचा नाही आहे
हो, फॉरेस्टवाले आधे आहे,
तुम्ही तुमचा तुम्हाला
याच्यात.
एवढी झाडं तोडली तर
फक्त कसं फक्त कसं आहे,
तुम्हाला पोट हिस्सा ठरवण्याचा अधिकार
फॉरेस्टवाले तीस हजार रुपये दंड करतात आणि एखादं काहीतरी
आम्ही
नसताना
केलं नाही तर त्याका तीन महिने जेलमध्ये
ठरवलाच नाही.
तुम्ही मोजणी करायला त्या जागेवर गेलात कसे?
बसवतात.
मोजणी करायचा अधिकार आम्हाला आहे, त्यानुसार आम्ही गेलो.
तुम्हाला नाही, तुम्हाला संपूर्ण नकाशाच्या मध्ये तुम्ही मोजणी केली तर संपूर्ण नकाशाची करायला पाहिजे होती.
हो, पण मला एक सांगा,
सगळ्या सहमत
आणि आणि कसं आहे
तुम्ही
ठरवणार ते नाही नाही केव्हा ठरवणार लोक आंदोलन नाही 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 ज्या तुमच्या विषयापुरतंच बोलतो, भूमी अभिलेखच्या विषयामध्ये बोलतो.
याच्यामध्ये आहे ना सर, माझा रोल फक्त मोजणीच आहे.
जे जे तुमचे अधिकारी कर्मचारी किंवा तुम्ही कोण जे काय दोषी असाल त्यांचा अहवाल तयार केला. हे प्रकरण कशा पद्धतीने झालं? सतरा महिने झाले आता. आम्ही आता उद्या आंदोलन करतोय आणि अजून तुम्ही त्याच्यात जागे नाही आहेत. म्हणजे नेमकं काय चाललंय, कोण चुकलाय, कोणाची चूक आहे, काय आपले अधिकार, हे काय तुमचं ठरलेलं नाही. याच्यावर कधी अहवाल करणार नाही?
कसं आहे माहिती का, माझ्या माझ्या लोकांनी नियमाचं उल्लंघन केलं नाही, कदापि केलं नाही आहे आणि मोजणी मोजणी झालीच
कधी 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 जबाबदारी साहेब साहेब मग तसं द्या लिहून, द्या लिहून, आता द्या लिहून.
साहेब आणखी मला एक प्रश्न
नाही आहे
नाही नाही तुमच्या लोकांना बाळा बाळा दोन मिनिटं द्या लिहून.
विचारायचा, एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. अतिशय क्लॉज आहे मस्त,
कोणी केलं नाही म्हणून लिहून द्या, तुमच्या हस्ते द्या लिहून. जबाबदारी एक तर निश्चित करा, ज्यांनी दोष दोष केला, ज्यांची चूक आहे ते कोण, ते जबाबदारी निश्चित करा. आणि कोणी केलं नसेल तर लिहून द्या आताच्या आता. आमच्या डिपार्टमेंटने काही चूक केली नाही लिहून द्या. चला लिहून द्या, संपू या विषय इथेच. मग मी दाखवतो काय कोण चूक आहे काय ते. त्या जमिनीचे शेतकरी मालक हे आज त्या प्रॉपर्टीत साडेबाराशे एकर मध्ये जाऊ शकत नाही गेली दहा वर्ष. हे काय आहे?
त्या प्रॉपर्टीमध्ये.
आता तोडून देणार साहेब.
हो, हे काय हे काय?
त्या दिवशी बोलवलं होतं ना सगळ्यांना.
कोणाला काय जेवण होतं का म्हाळ होता?
पण नाही, नोटीस दिला त्यांना.
नाही, नको ते सांगतायत. गेली सतरा महिने हा लढा आम्ही या ठिकाणी देत आहोत. सासोली ग्रामस्थांच्या वतीनं, दोडामार्ग तालुकावासियांच्या वतीनं, शिवसेना उबाठाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आणि सगळ्याच अनेक संघटनांनी पाठिंबा हा या मोर्चाला त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. खरं तर मी गेली दोन दिवस दोन दिवसापूर्वी मी वन विभागामध्ये आलो होतो. आपण सगळेजण त्या ठिकाणी साक्षीदार होता. तिथला जो गैरकारभार होता तो त्या ठिकाणी आपण पाहिला. आता भूमी अभिलेखमध्ये नेमकं काय घडलं याचा सुद्धा आपण गैरव्यवहार आपण पाहिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या स्थानिकांना न्याय या ठिकाणी मिळत नाही. परप्रांतीय जे आहेत, धनदांडगे जे आहेत त्यांना मात्र या ठिकाणी न्याय मिळतो. सगळे नियम धाब्यावर बसून, म्हणजे मगाशी मी म्हणालो की ते सामायिक जमीन आहे, सामायिक जमिनीमध्ये धडे वाटप झालेले नाही, हिस्से ठरलेले नाहीत, स्वतंत्र सातबारा झाले नाहीत आणि मग हे अधिकारी मोजणीचे अधिकारी मोजणी कशा करू जातात, कशा करू शकतात? त्यांना अधिकारच नाही. हे सगळे जे अधिकार आहेत हिस्स्याचे, हे सगळे अधिकार दिवाणी कार्यालय न्यायालयाचे आहेत. हे असं असताना सुद्धा हे त्या ठिकाणी बळजबरीनं दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये घुसतायत, तिथल्या मोजणी करून त्या धनदांडग्यांच्या परप्रांतीयाच्या ताब्यात देतात. हा सगळा प्रकार आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही. आम्ही सगळ्या विषयावर बोललेलो आहोत. उद्याच या ठिकाणी या दोडामार्गला शहरामध्ये याबाबत आपण एक मोठा मोर्चा, मोठा जनआंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही सगळे, शिवसेना असेल, आपली महाविकास आघाडी असेल, आमचे सगळेच लोक आम्ही एकत्र येऊन ही लढाई आपण या ठिकाणी लढतोय आणि याच्यामध्ये सासोली ग्रामस्थांना, दोडामार्ग तालुकावासियांना न्याय आम्ही मिळवून देणार. खरं तर मी एवढंच म्हणेन की गेल्या दहा वर्षामध्ये जे जे व्यवहार या दोडामार्गमध्ये, वेंगुर्ल्यामध्ये आणि दो सावंतवाडीमध्ये विशेषतः झाले, या सगळ्या व्यवहारांची चौकशी झाली पाहिजे. मग ते भूमी अभिलेख असेल, महसूल असेल, वन विभाग असेल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षांची कत्तलतोड झालेली आहे. अनेक सातबारांवर त्या ठिकाणी नावांची फेरफार झालेली आहे आणि कुठलाही कायदा या सगळ्यामध्ये पाळलेला नाही आणि म्हणून सामान्य शेतकऱ्यांची फसवणूक, जनतेची फसवणूक त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वर अन्याय होता कामा नये ही भूमिका घेऊन या ठिकाणी मी लढतोय.